फायनलचा सात नंबरचा मान पटकवला तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बरेबा बा कुमारी साम्राजी सोमनाथ सांगवे कॅप्टन फ्रॅन्स क्लब निमसोड या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली सोमनाथ शेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन आणि त्याच्यासोबत पळाला अनन्या सिंग नागा शिवनगर यांचा बलमा बलमा आणि कॅप्टन आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी सहा नंबरचा मानकरी ठरला सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जयगणे प्रसन्न प्रियांका आनंद तारेकर मानगर पाळगाव शिरवळ या गाडीचा सहावा क्रमांकला सुंदर अशी गाडी पळाली मी साई वैभव शेठ पाटील सर्वे शेठ पाटील प्रियांकानंद तारेकर आणि विजय कबुले शिरवळकरांचा वादळ आणि त्याच्यासोबत पळाला स्वर्गीय दादा भोईर पडगा पनवे प्रांश शेठ सूर्यवंशी वांगीकरांचा मेहबूब मेहबूब आणि वादळ आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकावला आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी प्रसन्न रसाळ या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली आनंदीबाई शिवाजी रसाळ सेनवडी प्रेम दत्ता शेठ से रसाळ सेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळाला मेटकर नाना नेवरीकरांचा गणाभाव गणाभाव आणि धोनी आजच्या मैदातील पाच नंबरचे मानकरी तीन आणि चार साठी अट्टी आणि तटीची लढत झाली त्यामध्ये पंचानी दोन गाड्यांना सामना निकाल दिला तीन आणि चार दोघात बक्षीस विभागून दिलं जाईल आणि दोघाला मानाच्या ढालीसाठी चिट्ट्या टाकल्या जातील त्यातली पहिली गाडी आई तुजावणी प्रसन्न गायत्री गोड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया एक नंबर तासापली गाडी याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चारचं बक्षीस विभागून दिलं जाईल सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक एक मधून संजय शेठ गारळी गारळीवाडी यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला संभाजी पाटोळे घुरसाळे आणि बाळूमधने कोकराळकरांचा गजा गजा आणि सर्जा ह्याच्या मधील तीन आणि चार नंबर साठी विभागून बक्षीस दिलं जाणार आहे आणि दुसरी विभागून दिलेली गाडी आहे तास क्रमांक सात व धावली गाडी मोहिल धुमा धुमाळ सुसगाव याही गाडीला या ठिकाणी तीन आणि चार बक्षी चा बक्षीस विभागून देऊन त्याही गाडीचा सन्मान होणार आहे सुंदर अशी गाडी पळाली मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा बकासोर आणि त्याच्यासोबत पळाला विश्वजित दादा देशमुख अपसिंगे मिलिटरी यांचा चित्र्या चित्रा आणि बकासूर आजच्या मैदानातील तीन आणि चार नंबर साठी विभागून बक्षीस आहे आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मानकरी बरेच बैलगाडी मालक दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावतात याही मैदानाच्या ठिकाणी दुसऱ्याच्या नावावरती नसीब आजमावला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी विशाल चव्हाण फलटण या गाडीचा द्वितीय आला सुंदर अशी गाडी पळाली विशाल चव्हाण फलटण यांच्या नावावरती नशीब आजमावलं डावीला पळाला आबा डोंगरे वाईकरांचा नंद्या आणि उजवीला पळाला कैलास श्री मदन पलवान रेठे आनंदा आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं मैदान श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व विठ्ठल यात्रे मी आयोजित केलेलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी ज्या गाडीनं ज्या नावानं क्वार्टर फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला आणि फायनलचा सुद्धा एक नंबरचा मान पटकवला अशी सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक पाच व धावलेली गाडी आई तो स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटन कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला यशवंत रामबाव जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण सरपंच वाटेगाव यांचा बादल बादल आणि सर्जा आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजयद्या सरोबेलगाडी मालकांचा चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडीकर यांच्या वतीन मनपूर्वक